बांगलादेशामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये पाटोदामध्ये हिंदू बांधवांच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू समाज बांधव तसेच हरिभक्तपरायण राधाताई महाराज यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू समाज बांधवांची आज बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता उपस्थिती होती. बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणात हिंदूवर अन्याय अत्याचाराच्या प्रमाणात वाढ झाली आहे. तात्काळ हा अन्याय अत्याचार थांबवण्यात यावा, अन्यथा हिंदू समाज पुन्हा एकदा आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी हा प्रकार कुठेतरी थांबवायला पाहिजे. यासाठी हरिभक्तपरायण राधाताई महाराज यांच्या नेतृत्वामध्ये सर्व हिंदू समाज बांधव यांनी एकत्रित येऊन पाटोदा तहसील कार्यालय तसेच नगर परिषदेवर मोर्चा काढून त्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू समाज बांधव यांच्यासह हरिभक्तपरायण राधाताई महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती.